कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 108 आडिवली ढोकळीचे नगरसेवक आणि स्थायी समितीतील सदस्य कुणाल पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. नगरसेवक कुणाल पाटील यांनी खोणी येथील मतिमंदांसाठी कार्यरत असलेल्या अमेय पालक संघटना घरकुल येथे जाऊन आपला वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला. इथे राहणाऱ्यांशी संवाद साधत कुणाल पाटील यांनी त्यांच्या भावना जाणून घेतल्या. वाढदिवसाचा केक कापून झाल्यानंतर इथल्या सर्व सदस्यांना फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी या संस्थेच्या वतीने कुणाल पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
आला तिथे घरकुलला भेट दिली, धावती भेट दिलेली, पण काही न घेता आपण जात आहे. त्यामुळे आम्हाला पण वाईट वाटतं. पण तुमच्या सहकार्याने मला सांगितलं रविवारी तुम्हाला घेऊन येतो मी, तर जरूर या.
नगरसेवक कुणाल पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मलंगगड पट्टीतील चिंचवली येथे क्रिकेट सामन्यांचे आयोजन HMB ग्रुपच्या वतीने करण्यात आले होते. या ठिकाणी कुणाल पाटील यांनी भेट दिली. या ठिकाणी देखील कुणाल पाटील यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी कुणाल पाटील यांनी उपस्थित खेळाडूंना चांगला खेळ खेळण्यासाठी शुभेच्छा दिल्या. द्वारली गावातील अंतर्गत रस्त्याची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झाल्याने या रस्त्याचे काम करण्यासाठी कुणाल पाटील यांनी पाठपुरावा केला आहे. या रस्त्याच्या कामाची देखील पाहणी त्यांनी केली.
तरुण तडफदार युवा नगरसेवक श्री कुणाल दिनकरशेठ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बऱ्याच कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या कार्यक्रमापैकी खोणी येथील अपंग व मतिमंद नसून गतिमंद मुलांच्या त्यांना फळ वाटप आणि त्यांना काही देणगी देण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. त्यानंतर आडिवली गावातील निधीमधून तयार झालेल्या कामाची पाहणी माननीय नगरसेवक यांनी द्वारली गावात जाऊन केली. त्यानंतर त्यांच्या वार्डामधील रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. दुसरे चष्मे वाटप आणि डोळ्यांची तपासणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्यानंतर कल्याण डोंबिवली महापालिका पालिकेच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात सर्व रुग्णांना फळ वाटप करण्यात.
वाढदिवसाचे औचित्य साधून कुणाल पाटील यांच्या आडिवली येथील जनसंपर्क कार्यालयात नागरिकांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आणि चष्मा वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा प्रभागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. त्याचप्रमाणे या ठिकाणी रक्तदान शिबिर देखील आयोजित करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात नगरसेवक कुणाल पाटील यांनी स्वतः रक्तदान करत सामाजिक बांधिलकी जपली. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात रुग्णांना फळवाटप देखील नगरसेवक कुणाल पाटील यांनी केले. या सर्व सामाजिक उपक्रमांच्या वेळी कुणाल पाटील यांच्या समवेत उद्योगपती अनिल पाटील, माजी नगरसेवक पांडुरंग चव्हाण, नगरसेवक सचिन खेमा, समाजसेवक मनोज गायकवाड, राकेश म्हात्रे, नकुल पाटील, आदी मंडळी उपस्थित होती. संध्याकाळी कुणाल पाटील यांच्या कार्यालयासमोर मोठ्या उत्साहात केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी प्रसिद्ध अभिनेत्री अमृता खानविलकर आणि सैराट चित्रपटातील मंग्या या कलाकारांनी उपस्थिती दर्शवून कुणाल पाटील यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी बाळ्यामामा म्हात्रे, आमदार नरेंद्र पवार, शिक्षण मंडळ सभापती दया गायकवाड यांच्यासह पालिकेतील सर्वच पक्षातील नगरसेवक तसेच कुणाल पाटील यांच्या मातोश्री, कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आणि लोकनेते डॉक्टर वंडार पाटील, राष्ट्रवादीचे युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुधीर पाटील, उद्योगपती अनिल पाटील, मयूर पाटील, राज जोशी आदींसह पाटील कुटुंबीय आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, India TV news.